मोहिनीने घातली मतदारांवर मोहिनी. पुसद विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे इंद्रनील नाईक मोठ्या फरकाने विजयी झाले. मात्र त्यांच्या या विजयाचे खरे शिल्पकार त्यांची पत्नी मोहिनी नाईक असल्याचं संपूर्ण मतदारसंघात बोलल्या जात आहे. तुतारीचे उमेदवार शरद मैंद यांनी प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात इंद्रनील नाईक यांच्या समोर दगडे तगडे आव्हान उभे केले होते. मात्र त्यानंतर नाईक यांच्या प्रचाराची धुरा त्यांची पत्नी मोहिनी नाईक यांनी आपल्या हाती घेतली आणि तेव्हापासूनच चक्र फिरायला सुरुवात झाली. मोहिनी नाईक यांनी मतदारसंघात महिलांचे एक जाळे तयार केले. त्या सर्व महिलांना इंद्रनील यांच्या प्रचारात उतरवले. त्याच भरोशावर विधानसभा निवडणुकीचे चित्रच पलटवून टाकले. मोहिनी नाईक या सकाळी सात वाजल्यापासून मतदारांच्या दारावर जाऊन आपल्या पतीसाठी मत मागत होत्या. सुरुवातीला फारसा प्रतिसाद मिळाला नाही, मात्र मोहिनी यांची जिद्द, चिकाटी आणि जिव्हाळा लावण्याची पद्धत पाहून महिला वर्ग यांच्या बाजूने झुकला. सुरुवातीला समाज पाठीशी होता. केवळ समाजाच्या जोरावर निवडणूक लढवू शक लढवू शकले नसल्याचे पाहून मोहिनी यांनी प्रचार नीती बदलवली. त्यामध्ये त्यांना यश आले. त्यांच्याच प्रयत्नाने इंद्रनील नाईक यांना ऐतिहासिक विजय मिळालाय, अशी चर्चा मतदारांमध्ये आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.